हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला सांगायचं आहे स्पेशली युवा पिढीला, अहो status साठी जगू नका, खरं खरं तुमच्यासाठी जगा, आनंदात राहावा. पण नुसतं लोकाला दाखवण्यासाठी, दिखावा करण्यासाठी बिलकुल काहीही करू नका. हेच काय झालं माहिती आहे का, एक दोन दिवसापूर्वी मी इथे एका फंक्शनला गेले होते. एका लेखकाची मुलाखत होती आणि मुलाखत झाल्यावर माझी एक मैत्रीण भेटली बरेच दिवसांना म्हणताना आम्ही तिथेच हॉलमध्ये 2 मिनटं बसून गप्पा मारत होतो. तोपर्यंत मी बघितलं 2-4 मुलं मुली बरं का स्टेजवर गेले, डॅश समोर माईक समोर उभा राहून नुसतेच हातवारे असं करत फोटो काढून घेत होते. मला आश्चर्य वाटलं, काय कोणी नाहीये, काही बोलत नाहीये, तर नुसतंच ह्यांचा फोटो सेशन चाललेला आहे म्हणून. मग मी एका मुलीला विचारलं, अगं कशासाठी हे सगळं चाललंय? ती म्हणाली status ला घालायला. हे बघा, खरं तुम्हाला बोलायचं आहे ना, पब्लिक स्पीकिंग शिकून घ्या, तेवढा बोलायची एबिलिटी मिळवा, हजारो लोकांसमोर जाऊन बोला, खरे खरे तुमचे फोटो सगळे मीडियामध्ये सगळीकडे येऊ देत. पण हे सगळे गेल्यावर नुसतं उभं राहून नुसतं शो ऑफ करत फोटो काढून तो status, अहो कोणाला काही देणं घेणं नाहीये. तुमचा असं स्टेजवर तुम्ही माईक समोर बोलता म्हणजे कोणी तुम्हाला जादा किंमत देत नाहीत. तुम्ही खरं खरं काय आहात तर आहात, त्याचे पलीकडे काही नाहीये. खरं जगायला शिका, खरं आनंदात जगा, खरं खरं करा जे काही करतात तर. आणि एक मी हल्ली बघितलं, बरेच लोकांना का नाही कुठली गोष्ट पब्लिक करायची. अहो काही गोष्टी तरी प्रायव्हेट पाहिजे का नाही? सपोज ब्रेकअप झाला, ब्रेकअप झाला की एका मुलानं तो पण लिहिलं होतं माय लव्ह लेफ्ट मी म्हणून. अहो दुःख तुला झाले, बाकीचे नुसतं हसतील, तुझं मजा करतात, हे कळत नाही का तुला? मग तर कशासाठी पब्लिक करायचं? जे काही प्रायव्हेट आहे तसा, किंवा तुला कोणाला तर सांगायचं आहे ते माणसाला तू व्हॉट्सअप कर, मेसेज पाठवू, कळव, हरकत नाही. पण सगळ्यांसाठी status ला तर ठेवायचं.
मला तरी खूप खूप या गोष्टींचं आश्चर्य वाटते. हां, फक्त शो ऑफ करायला तुम्ही मीडिया वापरता का? अहो, मीडियातनं घेण्यासारखे खूप चांगले गोष्टी आहेत, खूप काही शिकण्यासारखं आहे, पण आपण त्या गोष्टीसाठी वापरतो का? आता सपोज तुम्ही कुठलाही फोटो टाकता, सपोज तुम्हाला काही वाटते तो फोटो बघणारे सगळे तुमचं कौतुक करतील, अगदी हां छान आहे म्हणतील असं वाटते का? नाही. लोक म्हणतात ते कुठलं काही शो ऑफ करायला नुसतं फोटो टाकत बसतोय, दुसरं काय काम आहे त्याला, येते काय दुसरं, असं बोलतात बाळानं. त्यामुळे नुसतं शो ऑफ करायला करू नका. करा तुम्ही, मिळवा, तुम्हाला आवड आहे, हौस आहे तर सगळं साध्य करा आणि शक्य आहे तर सगळं साध्य करायला, पण नुसतं खोटं खोटं जगू नका. त्यातनं आपल्याला खरा आनंद मिळत नाही. जे काही तुमच्याकडे आहे त्याला तोड नाहीये आणि कोणाला तरी तो बरं वाटते. त्यामुळे दुसऱ्यांसाठी जगू नका, स्वतःसाठी जगा. तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगते. एकदा काय झालं, एक कावळा होता. तो कावळा खूप दुःखी होता. का दुःखी होता म्हणजे त्याला वाटायचं, अयो माझा रंग काळा, कोणी माझ्याकडे बघत नाहीये, बाकी सगळे किती सुंदर आहेत दिसायला, हा काळा रंग काय रंग आहे का? म्हणून तो झाडावर बसून रडत होता. झाडाखाली एक संन्यासी बसले होते. तो रडताना त्याचे डोळ्याचं पाणी ते संन्यासाचे अंगावर पडलं. तसं ते साधू महाराज बघतात वरती कावळा, ते विचारतात का रडतोस बाळा? तसं कावळा म्हणतो, माझा रंग काळा, मला नाही, मी हे जीवनात हॅपी नाहीये. ते म्हणतात तुला हवं तर मी तू काय म्हणशील ते बनवीन, तेवढी शक्ती आहे माझ्याकडे, पण मला सांग तुला कोण व्हायचं आहे? तो म्हणाला मला हंस व्हायचं आहे, स्वॅन, किती पांढरा शुभ्र छान. ठीक आहे, तू त्याला भेटून ये म्हणतो. हा जातो तळेपाशी, भेटतो त्याला, विचारतो दादा दादा तुझा रंग किती गोरा पान आहेस तू, किती छान आहे, किती सुखी असशील. तो म्हणतो सुखी आणि मी, हा पांढरा काही रंग आहे होय? कोणी मेले वेळा भेटायला जाताना हा पांढरा रंग घालून जातात.
नाही बाबा मी. मग तो म्हणतो, मग कोण सुखी आहे असं तुला वाटते? तो म्हणतो, बहुतेक मला वाटते पोपट सुखी आहे. हिरवा अंगाचा रंग, चोच लाल, आणि त्यामुळे नक्कीच मला वाटते, म्हणतो तो, हा हे आपण पोपट व्हायला पाहिजे, पॅरेट. ते तो म्हणतो, ये माझ्याबरोबर. ते साधू महाराज आहेत, ते आपल्याला हवं तर बनवायला तयार आहेत, त्यांच्याकडे ही सगळी शक्ती आहे, त्यामुळे ये तू, जाऊया आपण. जातात दोघंही, साधू महाराजांना भेटतात आणि साधू महाराज म्हणतात, ते तुम्हाला काय व्हायचं आहे? तो म्हणतो, नाही, आम्हाला दोघांनाही पोपट, पॅरेट व्हायचं आहे. ठीक आहे म्हणतात, तुम्ही त्याला जाऊन भेटा आणि मग या. हे जातात भेटायला. आधी झाडाचे गोल गोल फेऱ्या मारतात, ह्यांना दिसेत ना कुठे आहे का, म्हणजे पानाचा रंग पण हिरवा, पोपटाचा रंग पण हिरवा. मग एकदाला पोपट सापडतो. ते म्हणतात, पोपट दादा किती शोधतो तुला, किती सुखी आहेस तू, आम्हाला तुझ्यासारखं व्हायचं इच्छा आहे, तू सुखी आहेस. कोण म्हणते मला सुखी? हो, मला नेऊन पिंजरेत ठेवतात म्हणून मला लपून छपून बसावं लागते. नाही बाबा, मी काही सुखी नाहीये. तसं ते कोण सुखी आहे असं तुला वाटते, सुंदर आहे असं? तसं तो म्हणतो, मोर, पिकॉक. मोर बघा नाचताना ते किती त्याचे फिदर्स वगैरे हे करून नाचतो, किती उत्तम नाच करतो, लोकांना आवडते. ते म्हणतात, ये तू आमच्याबरोबर, आपण स्वामीजींना भेटूया, ते आपल्याला हवं नाही. ते म्हणतात, ओके, मोर बनायचं आहे, ठीक आहे, मोराला जाऊन भेटून या म्हणतात. जाऊन मोरापाशी जातात. मोर म्हणतो, तू किती सुंदर आहेस, ते किती तू राष्ट्रीय पक्षी आहेस, अमुक तमुक. तू म्हणाला, मी सुखी आहे कोण म्हटलं तुम्हाला? अहो, लोक येतात, माझी शिकार करतात, माझे आई वडील भाऊ बहीण सगळ्यांची शिकार केली नाही. कशासाठी? पिसांसाठी, फिदर्स. ही पिसं बाहेर नेऊन विकतात, त्यामुळे नाही बाबा, मी नाही सुखी. तसं म्हणतात, तुला कोण सुखी वाटते ते? तो म्हणतात, कावळा, तू सुखी आहेस, तुला कोणी पकडत नाही, कोणी तुला ठेवत नाही तर असं केजमध्ये पोपटाला वगैरे ठेवतात तसं, किंवा खाण्यासाठी तुला मारून कोणी खात नाही. क्रो मटन वगैरे ऐकलंय का कुठेतरी कोणतरी खाताना? नाहीये. तुझे एवढं स्वतंत्र छान कोणच नाही म्हणतोय. मला इथे जीव मुठीत ठेवून राहावं लागते. तसा आवाज येतो बरं का, टक टक टक. तो म्हणतो, आवाज आला का तुला? हो, एक हंटर यायला लागलाय, त्यामुळे मला इथून पळायला पाहिजे, नाही ते माझी पण तो शिकार करेल. त्या शिकारीचं काही खरं नाहीये, म्हणून तो जातो. तसं कावळेला कळते आपणच सुखी आहोत. त्यामुळे आपल्याला वाटते दुसरा हा सुखी तो सुखी, तसं असला की चांगलं नाही. आपण आहे तर हे करा. त्यामुळे असं कधीच तुम्ही इच्छा सुद्धा करू नका मला दुसरेचं हे पाहिजे. आपण आहे तर एक्सेप्ट करा. ते तुम्हाला काही हवं तर डेव्हलपमेंट्स करा, पण आहे तसं खरं खरं जगत जावा. खोटं खोटं जगायचं सोडून द्या. खोटं जगण्यात काही आनंद मिळत नाही. बघा तरी एकदा फॉलो करून. Have a good day.